राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
आपण ज्या इमारतीत राहतो त्या इमारतीच्या एखाद्या बाजूला गलिच्छ झोपडपट्टी वगैरे असेल किंवा एखाद्या बाजूला गार्डन असेल तर त्याचा काय परिणाम होतो?
आपण ज्या इमारतीत राहतो त्या इमारतीच्या कोणत्या दिशेला चांगलं दृश्य आहे आणि कोणत्या दिशेला गलिच्छपणा आहे यावर बरंच काही अवलंबून असतं. उत्तरेला रमणीयता असेल तर शत्रूंवर विजय मिळेल. ईशान्येला रमणीयता असेल तर परमानंदाची प्राप्ती होईल. पूर्व दिशेला रमणीयता असेल तर पत्नी सुख, मनस्वास्थ्य आणि धनधान्याची प्राप्ती होईल. आग्नेयला असेल तर फार मोठं यश आणि सुवर्णाची प्राप्ती होईल. दक्षिणेला असेल तर चांगले सहकार्य आणि त्यांच्या योगे धन मिळेल. नैऋत्येला रमणीयता असेल तर अर्थप्राप्ती होईल. पश्चिमेला रमणीयता असेल तर पुत्र, बंधू, धान्य यांची प्राप्ती होईल. क्रिएटिव्हिटी वाढेल. कर्तबगारीमुळे एखादी बढती मिळेल. वायव्येला रमणीयता असेल तर नोकर चाकर, वाहन, संतती यांचा लाभ होईल. ज्या दिशेत रमणीयता नसेल त्या भागाच्या लाभांची हानी होईल.
दरवाजाच्या वेधावर एखादा प्रभावी उपाय सांगाल का?
दरवाजाचा वेध चिखल, झाड, समोरचा दरवाजा, टोकदार भाग, जिना, मंदिर किंवा अन्य कोणत्याही कारणानं होत असेल तर दाराच्या डोक्यावर बाहेरच्या बाजूनं लाकडी ॲबॅकस टांगावा. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी हा ढाल बनून अडवतो. fengshuiतला एक अतिशय दुर्मिळ, गूढ आणि कुणाला फारसा माहीत नसलेला उपाय मी आज तुमच्यासाठी उघड करतो. आता हा ॲबॅकस तयार कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. ॲबॅकस दोन भागात विभागलेला असतो. वरच्या भागातल्या मण्यांची किंमत असते प्रत्येकी पाच युनिट आणि खालच्या भागातल्या मण्यांची किंमत असते प्रत्येकी एक युनिट. आपल्याला मणी अशा प्रकारे जुळवायचे आहेत की तीन आठ तीन आठ अशी किंमत मध्यभागी राहील. म्हणून पहिल्या रांगेत मध्यभागी तीन मणी आणायचे आहेत, खालच्या भागातले तीन मणी आणायचे आहेत फक्त, आणि स्टिक फासनं चिकटवून टाकायचे. आता दुसऱ्या रांगेत मध्यभागी चार मणी आणायचे आहेत, खालच्या भागातले तीन आणि वरच्या भागातला एक, हे चार मणी मध्यभागी चिकटवून टाकायचे आहेत. आकृतीचं व्यवस्थित अवलोकन करा म्हणजे तुम्हाला सहज समजेल. तिसऱ्या रांगेत पुन्हा पहिल्या रांगेप्रमाणे तीन मणी आणा आणि चौथ्या रांगेत दुसऱ्या रांगेप्रमाणे चार मणी आणा. हा क्रम शेवटपर्यंत कायम ठेवा. अशा प्रकारे तयार झालेला अबॅकस दरवाजाच्या डोक्यावर म्हणजे लिंटलवर फिक्स करा.
दरवाजा anticlockwise उघडत असेल तर काय परिणाम होऊ शकतात? त्यावर उपाय काय?
दरवाजा प्रदक्षिणा मार्गानं म्हणजे क्लॉकवाईज आणि घराच्या आत उघडणारा असावा हा नियम आहे. म्हणजेच घरात उभं राहून बघाल तेव्हा कवाडाच्या बिजागऱ्या तुमच्या डाव्या हाताला यायला हव्यात. दरवाजा anticlockwise उघडणारा असेल तर काय करायचं हा प्रश्न पडतो, कारण असा दरवाजा काढून बिजागऱ्या डाव्या बाजूला घेतल्या आणि पुन्हा दरवाजा बसवला तर तो आधारहीन होतो. त्यामुळं फ्रेमचं नुकसान होऊ शकतं, शिवाय येण्या जाण्याचा मार्गही ब्लॉक होतो. अशा वेळी दोन कवाडांचा दरवाजा करणं हा उत्तम पर्याय आहे. मात्र डावं कवाड उजव्या कवाडापेक्षा किमान एक इंच रुंद ठेवावं. उपायांसाठी वास्तुप्रवेश हे पुस्तक वाचावं.
मी एक उद्योजक आहे. दक्षिणेच्या एका वास्तुतज्ञानं मला सल्ला दिला की कार ही आधुनिक काळातली हत्ती आहे. हत्ती दारासमोर झुलता असावा म्हणून तुमची कार दाराच्या अगदी समोर पार्क करा. मी हा सल्ला मानला, पण त्यानंतर व्यवसायातल्या अडचणी वाढल्या. असं का व्हावं?
कार, मोटरसायकल, सायकल वगैरे वाहनं अशा प्रकारे कधीही पार्क करू नयेत की ज्याचा घरात प्रवेश करताना अडथळा येईल. त्यामुळं द्वारवेध होतो आणि समस्या वाढतात. कायमसाठी लक्षात ठेवा की घरात प्रवेश करणारी ऊर्जा विना अडथळा यायला हवी.
माझ्या घरापासून पन्नास फुटांवर कोपराच्या आत वारूळ लागले, त्याला कीटकनाशक फवारून नष्ट करू की काय करू?
लक्षात घ्या की वारूळ असणं ही समस्या नाही, वारूळ हे फक्त दूषित ऊर्जेचं निदर्शक आहे. एखाद्या जमिनीत वारूळ असेल तर तिथून वाहणाऱ्या भूगर्भीय ऊर्जा बिघडलेल्या असतात, म्हणजे जिओपॅथिक स्ट्रेस तिथं असण्याची शक्यता असते. म्हणजेच मूळ समस्या जिओपॅथिक स्ट्रेस ही आहे. वारूळ नष्ट केलं म्हणून जिओपॅथिक स्ट्रेस नष्ट होणार नाहीत. अर्थात तिथे पुन्हा वारूळ लागेल, म्हणून अनुभवी वास्तुतज्ञाला बोलावून तिथे जिओपॅथिक रिव्हर्सल टाकण्याची योजना करावी.
सी शेप आणि एल शेप बांधकामांबद्दल आपलं काय मत आहे?
vastushastra त एकशाला, द्विशाला, त्रिशाला अशी बांधकामांची नावं आहेत. पैकी द्विशाला म्हणजे एल शेप आणि त्रिशाला म्हणजे सी शेप आणि शाला म्हणजे विंग. आता एल शेप बांधकामामध्ये पश्चिम आणि दक्षिणेकडच्या दोन बिल्डिंग किंवा विंग जोडल्या गेल्या तर ते उत्तम. यात ब्रह्मस्थान शिवाय उत्तर आणि पूर्व मोकळी राहते. सी शेप बांधकाम ज्याला त्रिशाला म्हणतात त्यात तीन बाजूंनी बांधकाम किंवा विंग असते आणि समोरचा भाग मोकळा असतो. समोरचा मोकळा भाग ज्या दिशेला असेल त्या दिशेप्रमाणे अशा बिल्डिंगला दक्षिण चुल्ली, उत्तर चुल्ली वगैरे नाव आहेत. दक्षिण चुल्ली बिल्डिंगमध्ये दक्षिण मोकळी आणि उत्तर, पूर्व, पश्चिम असं बांधकाम किंवा विंग असते. त्यामुळं अशी बिल्डिंग सर्वात वाईट. त्या खालोखाल पश्चिम चुल्ली बांधकाम वाईट, मात्र उत्तर चुल्ली आणि पूर्व चुल्ली बिल्डिंग शुभ असते.
उत्तर किंवा ईशान्य या दिशांची ऊर्जा पाण्याची योजना न करताही वृद्धिंगत करता येते का?
खरंखुरं पाणी ठेवणं हा तिथली ऊर्जा वृद्धिंगत करण्याचा सर्वात प्रभावी उपाय आहे. विजेवर चालणारा पाण्याचा झरा किंवा फिश टँक या दोन साधनांद्वारे खऱ्या पाण्याची योजना होऊ शकते. कारण पाणी प्रवाही असावं हा आपला मूलभूत नियम आहे. पाण्याची योजना तुम्हाला नको असेल तर निळ्या किंवा काळ्या रंगाची योजना करावी, कारण हे दोन रंग पाण्याचं प्रतिनिधित्व करतात, ज्यांचे आकार वैचित्र्यपूर्ण आहेत, प्रवाही आहेत, ज्या आकारातून तरंग उमटल्याचा आभास होतो असं फर्निचर किंवा कलात्मक वस्तूही या कप्प्यात मांडता येतात.
काचेच्या वस्तू आणि आरसेसुद्धा ठेवू शकता. पांढरा शुभ्र मार्बल किंवा देवदार लाकूड यांचा इथे वापर केला तर चांगले परिणाम मिळतात. देवदार लाकडाचं क्लॅडिंग तरंगाच्या आकारात फिक्स केल्यास अतिशय चांगले परिणाम मिळतात.
fengshui पाण्याची तंत्र सांगाल का?
आर्थिक भरभराट व्हावी, वैभव प्राप्त व्हावं यासाठी पाण्याचा वापर करून नेमकी ऊर्जा प्रवाहित करावी लागते. चुकीच्या ठिकाणी केलेली पाण्याची योजना दुर्गतीला कारणीभूत ठरते. fengshuiत पाणी ठेवण्याची अनेक तंत्र आहेत, म्हणजे लिंगशेन, हेतू, वँगशेंग, कॅसलगेट, फुपी झिंग, Najia, mountain in dragon, water dragon Fangua, five ghost carry money, Najia, V Juan, late heaven combine ten, Yang Zhen, Zhi Jing, Juan Kong वगैरे. यातली काही तंत्र जगजाहीर आहेत, पण बरीचशी तंत्र गूढ आहेत, कारण विशिष्ट गुरूंकडे ती आहेत आणि फक्त खास शिष्यांनाच ती दिली जातात. मला अशी चोवीस तंत्र अवगत आहेत. भविष्यात त्यावर एखादं पुस्तकच लिहीन. यूट्यूबमधून मात्र हा विषय मांडणं शक्य नाही. पाच मिनिटाचा व्हिडिओ एका मिनिटात तुम्ही मंडळी बघून संपवता, तर अशा वातावरणात इतक्या गूढ तंत्रांवरती बोलणं मला काही शक्य होणार नाही.
fengshui चक्र म्हणजे काय?
पंचमहाभूतं एकमेकांना साह्यकारी कशी ठरतील किंवा एकमेकांचा विनाश कशी करतील हे वर्तुळाकार पद्धतीत दाखवणं म्हणजे fengshui चक्र. पाणी हा पंचमहाभूतातला एक घटक आहे. पाणी झाडांचं संवर्धन करतं, लाकूड अग्नीला प्रदीप्त करतो, आगीपासून राख तयार होते, राख म्हणजे माती, मातीतून धातू तयार होतात, धातू वितळून पुन्हा जलतत्वांची निर्मिती होते. या चक्राला घटनाकारी चक्र किंवा पोषण चक्र असं संबोधता येईल. याच्या अगदी उलट विघटनकारी चक्राचं आहे. यात एका घटकाचं दुसऱ्या घटकाकडून शोषण होतं, म्हणून याला शोषण चक्र असंही म्हणतात. या चक्रात पाण्याकडून अग्नी विझवला जाईल, अग्नीमुळे धातू वितळला जाईल आणि धातू धारधार बनून वृक्षांची छाटणी करेल. वृक्षाकडून जमिनीचं शोषण होईल, म्हणजे काय तर जमिनीतले पोषक द्रव्य वृक्ष शोषून घेईल, वृक्षाची मुळं जमिनीला भेदून आत शिरतील, माती पाण्याच्या प्रवाहाला बांध घालून ते पाणी अडवेल. थोडक्यात एक घटक दुसऱ्या घटकाचा विनाश करेल किंवा दुसऱ्या घटकाचं नियंत्रण करेल.
इन fengshui म्हणजे काय? आपणाला ते अवगत आहे का?
अगदी सरळ भाषेत सांगायचं तर इन fengshui म्हणजे मृतांची fengshui आणि यांग fengshui म्हणजे जीवितांची fengshui. पूर्वजांची थडकी fengshuiप्रमाणे बांधली तर पुढच्या पिढीचं भाग्य लकाकतं असा समज प्राचीन चीनमध्ये होता. त्यातून दफनभूमीची fengshui अर्थात इन fengshui जन्माला आली. त्याकाळी राजे महाराजे आणि तालेवर मंडळींच्या खाजगी दफनभूमी असत, पण कालांतरानं राजे महाराजे अस्तंगत झाले. इन fengshuiचे यम नियम पाळून दफनभूमीसाठी जमीन मिळवणं अशक्य किंवा आवाक्याबाहेरचं झालं.
सार्वजनिक दफनभूमीचा वापर होऊ लागला आणि इन fengshui नष्ट होत गेली. यापचांग हायसारखे एक दोनच ज्येष्ठ मास्टर उरलेत ज्यांना ही इन fengshui अवगत आहे. मी स्वतः पाच मास्टर्सकडे fengshui शिकलो, पण कुणालाही इन fengshui अवगत नव्हती. मी स्वतःहूनही कधी ती शिकण्यासाठी प्रयत्न केला नाही, कारण आपल्याकडे मृतांचं दफन होत नाही तर दहन होतं. ज्या धर्मियांमध्ये दफन होतं त्यांनी ती शिकावी. मी हिंदू आहे. आपल्याकडे दहनाची शास्त्रोक्त मंत्रोक्त प्रथा तर आहेच, शिवाय आपले श्राद्धविधी, तर्पणविधी, नारायण नागबळी, त्रिपिंडी श्राद्ध यासारखे विधी, पितृपक्षातलं श्राद्ध, वर्षश्राद्ध, कावळ्यांना खाऊ घालणं आदी अनेक माध्यमांमधून पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतच असतो. त्यासाठी वेगळ्या fengshuiची गरज किमान हिंदूंना तरी नक्की नाही. यांग ऊर्जा जीवन, हालचाल, वाढ यांची निदर्शक आहे, तर इन ऊर्जा शांतता, स्तब्धता आणि मृत्यू यांची निदर्शक आहे. निवासी घरांना यांग ऊर्जा भावते, तर स्मशानभूमी, हॉस्पिटल, जेल, पोलीस स्टेशन, कत्तलखाने, पडकी निर्मनुष्य घरं हे सर्व इन ऊर्जेची कारक आहेत. मला सांगा, कुणाला दफनभूमी, जेल, हॉस्पिटल अशा ठिकाणी राहायला आवडेल? राधे राधे.